तीन वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते मानवंदना शांततेत आपण उभं राहावं सगळ्यांना नम्र विनंती अखेरची वाढबंदना आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे जिथे आहात इथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात माझी विनंती आहे पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे ब्राह्मण तो नाचुभे पंजाब सदाशिवा

मागच्या बाजूला भेटणार आहे त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया बाहेर प्रचंड गर्दी आहे खूप गर्दी आहे हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा सर्वांना पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका पोलीस विभागाला सहकार्य करूया मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघायला तयार नाही आपल्या सगळ्यांचं असे नाच न धरून येणार नुकसान या ठिकाणी झालेलं आहे खर तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली असणार आहे मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा आपली शिस्त आपला संयम आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण आपल्या सगळ्यांना विनंती शांतता आणि शिस्त पाळूया बागच्या बाजूने हळूहळू त्याच्या पागच्या बाजूला मोठं गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडूया त्या त्या ठिकाणी स्क्रीन आहे त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका नागरिकांना जेथे आहात तेथूनच अंतदर्शन करून मातीमागच्या प्रयत्न परत जायचं आहे कुठलाही भावनातून कुठलाही इन्सिडेंट होणार नाही याची आपण बोल घ्यायचं पोलीस बांधवांना विनंती आहे आपण आपल्या जागा घ्याव्यात जागा सोडू नयेत सर्व पोलीस अधिकारी आणि आमदारांनी आपल्या जागा घ्याव्यात लोकांना अहरण करावेत ते या

आपण हळू आता मागच्या बाजूने बाहेर पडूया अरे ओम मायुराने भगवा रे राम ईडीचं प्रशासना सूचना आणि सर्व गेट ओपन करा सर्व गेट ओपन सर्व गेट मधून माहिती 아마 <sum>

इकडे कोणाला प्ली पाठवू नका चौथऱ्यावर कोणाला येऊ देऊ नका पोलीस विभागाला नम्र विनंती आहे अंत्यदर्शन कालपासून आणि आजचा हा अंत्यविधी प्रचंड गर्दी आहे आपल्या सगळ्यांच्या भावनांचा आदर आहे या मैदानावर जे गेट्स आहेत त्या मागच्या सगळ्या गेटने आपण हळूहळू बाहेर पडण्याचा प्रयत्न कर ची गर्द कमी करा आणि पोलीस विभागाला विनंती की आता वर्दी कोणालाही सोडू नका दादांना अभिभरीत असनरी शिस्त आपण महाराष्ट्रातून आलेले आदरणीय दादांचे सगळे प्रेमी चाहते सगळ्या विनंती आहे काल सकाळपासून आपण शिस्तीचं पालन केलेलं आहे आजही शिस्तीचं पालन करूया आणि आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये दादांकडून एक शिकवण घेऊया ही शिस्त आपल्याला कायम पुढे जाण्यासाठी मदत करणार आहे त्यामुळे शिस्त पाळूया शांतता पाळूया बॅक गेट आहे जे मोठं गेट आहे या मैदानाच स्वतःच्या पाठीमागून आपण हळूहळू बाहेर पडा समोरची गर्दी कमी करा स्वतःच्या पाठी मागून हळूहळू बाहेर पडा बाहेर गेल्यावर जायची घाई करू नका रस्ते तुडुंब भरलेले बारा गेट वर रेलू नका बारा गेट्स वर रेलू नका कारण या पोलीस अधिकाऱ्यांना सहकार्य करा गेल्या तीस तासांपेक्षा जास्त काळ हे पोलीस अधिकारी सतत आपल्या सेवेसाठी समोर आहेत त्यांना प्लीज सहकार्य करा बारा गेट्स रेलू नका आपल्या भावनांचा आदर आम्ही करतोय आपल्या भावनांची कदर आम्ही करतोय

पवार कुटुंबीय अभिवादन करतात प्रेमापोटी संबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आपण आलेला आहात स्वतःच्या मागच्या बाजूला जे गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडा आपण सर्वांनी शांतता संयम शिस्त पाळलेली आहे हळूहळू बाहेर पडा बाहेर रस्त्यांवर गर्दी आहे तुमच्या गाड्या दूर असणार आहेत हळूहळू चालत जा बाहेर गावरून आलेल्या पाहुण्यांना आधी जाऊ द्या चौथऱ्यावर कुणालाही सोडू नका अशी पोलीस विभागाकडून सूचना आलेली आहे बाकी चौथऱ्यावरची गर्दी प्लीज कमी करायची आहे इथे इथे समोर थोडासा भावना वर आपण आवर घालूया आपलं प्रेम अतुलनीय आहे आम्हाला माहिती आहे आणि त्या भावना आपण रोखू शकत नाही हेही माहिती आहे याची जाणीव आम्हाला आहे एक अत्यंत मोठा नेता आपल्या कुटुंबातला एक महान व्यक्ती आज आपण बारामती जरांनी गमावलेला आहे चौथऱ्यावरची गर्दी कमी करायची आहे सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे संबंध मधून दादांच्या प्रेमापोटी आपण सगळे जण या ठिकाणी आलेला आहात हा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये ये कधी येईल याची कोणाला जाण येऊन होती पण आज आपल्या सगळ्यांना या क्षणाला सामोरं जावं लागतं बघा माझी पुन्हा कोणा नम्र विनंती आहे मागे दोन दोन आहे गेट गेट बॅक आपण प्लीज बाहेर पडत मागच्या बाजूने बाहेर पडा पोलीस यंत्रणेवरचा ताण कमी करा गेले तीस तासांपेक्षा जास्त वेळ हे पोलीस अधिकारी सगळे कर्मचारी आपल्यासाठी हे सेवा करत आहेत त्यामुळं आपण प्लीज त्यांच्या वेळेचा विचार करूया आणि हळूहळू बाहेर पडा संबंध महाराष्ट्र आणि बहारून व्ही आय पी झालेले होते ते देखील आता बाहेर पडतायत त्यामुळं तुम्ही स्वतःच्या मागच्या बाजूने जे गेट आहे तिथून बाहेर पडा कुटुंबातील लोक सुद्धा या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं त्यासाठी ते सुद्धा ते ते मार्गाने तुम्ही देखील माझी विनंती आहे आपण कालपासून पासून सलग या ठिकाणी आहात पण आता हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा सगळ्यांना नम्रपूर्वक हात जोडून विनंती आहे हळूहळू आपण बाहेर पडावं पोलीस विभागाला नम्र विनंती आहे आपण सोडू नका जेणेकरून पुन्हा त्या ठिकाणी समोर उभे असलेले सगळे समस्त बारामतीकर महाराष्ट्र भरातून आलेले सगळे दादांचे चाहते प्रेमी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा दुःखाचा क्षण हा भावनिक क्षण यातून सावरण्याची शक्ती आपल्या सगळ्यांना मिळावी चौथऱ्यावरची गर्दी कमी करूया. करूयासची व्यवस्था पाहणारे गर्ल्स समोर गर्ल्स हॉस्टेलच्या एक्झॅक्ट समोरच्या रोडला ॲम्बुलन्स हवी आहे तिथं अँब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा म्हणजे ज्या स्टेजवर आपण आहोत तिथून उजव्या बाजूचं ज्या बाहेर पडणाऱ्या पायऱ्यात त्याच्या बाहेर पडल्याबरोबर गर्ल्स हॉस्टेलच्या समोर ॲम्ब्युलन्स हवी आहे तिथं अँब्युलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा संपूर्ण पवार कुटुंबियांच्या या अतिव दुःखामध्ये आपण सगळे जण सहभागी आहोत हे आपलं एक कुटुंब आहे आदरणीय साहेब आदरणीय ताई आदरणीय बहिणी समस्त पवार कुटुंबीय सर्वजण स्वतःच्या मागच्या बाजूला या मैदानाचं मुख्य गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडा तिथून हळूहळू बाहेर पडा बाहेरच्या बाजूला पण गर्दी आहे रस्त्यांवरून जाताना

इतर मान्यवरांना त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे नितीजी नबी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नबी साहेब या देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आपल्या सहकार्याला अखेरसाठी रोप देत मुख्य स्टेज आणि चौथर्याच्या मधला पॅसेज मोकळा करा मुख्य स्टेज आणि चौथऱ्याच्या मधला पॅसेज मोकळा करा थोडी कमी करा इथल्या आपल्या सगळ्या बंधूंना नम्र विनंती आहे युवा वर्ग कृपया आज जोडून नम्र विनंती आहे की आपण सहकार्य करा आणि आता मागे मागे करा सहकार्य करा पोलीस विभागाला कृपया सहकार्य करा